नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे तुमच्या आपल्या M H G K Marathi या चॅनलवर. आज आपण एका अतिशय मंगलमय आणि महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. दिवाळीचा सण दिव्यांच्या रोषणाईसोबत आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि समृद्धी घेऊन येतो आणि या मंगल पर्वाची सुरुवात होते ती धनत्रयोदशीच्या पवित्र दिवसाने. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस आपल्या जीवनात धन, धान्य आणि आरोग्याची बरसात करणारा असतो. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी आपण सर्वजण हा उत्सव साजरा करणार आहोत. पण या दिवसाचे नेमके महत्त्व काय आहे? या दिवशी कोणत्या देवतेची पूजा केली जाते आणि ती कशी करावी? खरेदीसाठी आणि पूजेसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा दिवस तुमच्या राशीसाठी काय घेऊन येणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, धनत्रयोदशीला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झाले तेव्हा त्यातून अनेक रत्ने बाहेर आली आणि याच दिवशी भगवान धन्वंतरी, जे देवांचे वैद्य आणि आरोग्याची देवता मानले जातात, ते हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. म्हणूनच हा दिवस आरोग्याचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. उत्तम आरोग्यालाच सर्वात मोठे धन मानले जाते आणि याच भावनेतून या दिवशी भगवान धन्वंतरींचे पूजन केले जाते. यासोबतच हा दिवस धनाची देवता कुबेर आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मी यांनाही समर्पित आहे. अशी श्रद्धा आहे की या दिवशी आपण जी काही वस्तू खरेदी करतो, मग ते सोने असो, चांदी असो किंवा साधी भांडी असो किंवा साधी भांडी असो, त्यात तेरा पटीने वाढ होते आणि घरात कायम सुख समृद्धी नांदते. आता आपण जाणून घेऊया अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे शुभ मुहूर्त. या दिवशी त्रयोदशी तिथीची सुरुवात दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी होईल आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील. धनत्रयोदशीची पूजा नेहमी प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. त्यामुळे पूजेसाठी सर्वात शुभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तावर केलेली पूजा अत्यंत फलदायी ठरते. चला आता आपण पूजेची सोपी विधी समजून घेऊ. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातील ईशान्य किंवा उत्तर दिशेला एक चौरंग मांडा. त्यावर लाल रंगाचे स्वच्छ वस्त्र अंथरा. त्यावर भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. जर मूर्ती नसतील तर आपण सुपारी ठेवून त्यांचे आवाहन करू शकता. सर्वप्रथम श्री गणेशाचे स्मरण करून पूजेला सुरुवात करा. त्यानंतर सर्व देवांना पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्नान घाला. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि सुगंधी अत्तर अर्पण करा. माता लक्ष्मीला कमळाचे फूल आणि खिरीचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे, तो अवश्य अर्पण करा. भगवान धन्वंतरींना पिवळ्या रंगाची फुले आणि गुळ धण्याचा प्रसाद अर्पण करणे शुभ मानले जाते. पूजेनंतर मनोभावे आरती करा आणि देवाकडे आपल्या कुटुंबाच्या सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करा. या दिवशी दिवे लावण्याला, विशेषतः यमदीपदानाला खूप महत्त्व आहे.
असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या संध्याकाळी यमराजाच्या नावाने घराबाहेर एक दिवा लावल्यास कुटुंबातील सदस्यांचे अकाली मृत्यूपासून आणि सर्व प्रकारच्या अपघातांपासून रक्षण होते. यासाठी घरातील एक जुना दिवा घेऊन तो स्वच्छ करून त्यात सरसोचे तेल टाका आणि घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून तो लावा. दिवा लावताना यमराजाला प्रार्थना करा की हे यमदेव, मी तुम्हाला हा दीप अर्पण करत आहे, माझ्या कुटुंबाचे रक्षण करा. या एका दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. आता आपण त्या भागाकडे वळूया ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात. पाहूया धनत्रयोदशीचा हा पवित्र दिवस तुमच्या राशीसाठी काय संकेत घेऊन आला आहे. मेष. मेष राशीसाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. आर्थिक लाभाचे प्रबळ योग तयार होत आहेत. सोने किंवा तांब्याच्या वस्तूंची खरेदी करणे तुमच्यासाठी भाग्यशाली ठरेल. कुटुंबात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. वृषभ. तुमच्यासाठी हा दिवस संमिश्र फळ देणारा आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आरोग्याची थोडी काळजी घ्या. विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास भविष्यात फायदा होईल. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा दिवस प्रगतीचे नवे दरवाजे उघडणारा आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या वाणीने तुम्ही सर्वांना प्रभावित कराल. व्यवसायात चांगला लाभ होईल. कर्क. तुमच्यासाठी हा दिवस मानसिक शांती आणि समाधान घेऊन येईल. मालमत्तेशी संबंधित कामांमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. कौटुंबिक सुख उत्तम राहील आणि घरात मंगलमय वातावरण असेल. सिंह. तुमचा आत्मविश्वास शिखरावर असेल. नोकरीच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल आणि मान सन्मान वाढेल. लहान सहान प्रवास घडू शकतो, जो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नवीन वस्तूंची खरेदी फलदायी ठरेल. कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळू शकतो. मात्र बोलताना थोडी काळजी घ्या. वाणीवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. तूळ. तुमच्यासाठी हा दिवस उत्तम राहील. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळेच आकर्षण निर्माण होईल, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. भागीदारीच्या व्यवसायातून चांगला नफा मिळेल. नवीन संधी चालून येतील. वृश्चिक. खर्चात अनपेक्षित वाढ होऊ शकते, त्यामुळे आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. परदेशाशी संबंधित कामांमध्ये मात्र यश मिळू शकते. धनु. तुमच्यासाठी हा दिवस अत्यंत लाभदायक ठरणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मित्र आणि मोठ्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण असलेल्या इच्छा पूर्ण होतील. मकर. तुमच्या करिअरसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कामाच्या ठिकाणी नवीन आणि मोठी जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे तुमची प्रगती होईल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. कुंभ. नशिबाची तुम्हाला पूर्ण साथ मिळेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात मन रमेल. तुमची अडकलेली कामे सहज पूर्ण होतील. लांबच्या प्रवासाचे योग आहेत. आर्थिक प्रगतीसाठी उत्तम दिवस आहे. मीन. मीन राशीच्या व्यक्तींनी आज थोडे सावध राहण्याची गरज आहे. वाहन जपून चालवा. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला अवश्य घ्या. गूढशास्त्रांमध्ये रुची वाढेल.
तर मित्रांनो, ही होती धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती. आशा आहे की या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. M H G K Marathi परिवारातर्फे तुम्हा सर्वांना धनत्रयोदशी आणि येणाऱ्या दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि धन्वंतरी देवांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहो, हीच सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.